खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील गीता बाल विद्या मंदिर इंग्लिश स्कूल शाळेतील शालेय विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी गावातून मतदान जनजागृतीसाठी प्रभात फेरी काढण्यात आली होती. गीता बाल विद्या मंदिर शाळेसमोर संस्था अध्यक्ष दत्तात्रय गंडे यांच्या हस्ते या फेरीचा शुभारंभ करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर मतदान सेल्फी पॉइंटचं उद्घाटन सरपंच अप्पाराव नलावडे, उपसरपंच कारभारी नलावडे यांच्या हस्ते करण्यात आले. मतदान हा लोकशाहीचा पाया असल्याने आपल्या मतदानाचा हक्क सर्व मतदारांनी मतदान करावे अशी माहिती मुख्याध्यापक निर्गुणा गायकवाड यांनी दिली. या प्रसंगी गीता बाल विद्या मंदिर शाळेचे दत्तात्रय गंडे, करुणा गंडे, निर्गुणा गायकवाड, राहुल राजपूत, धनंजय धोंडकर, अश्विनी राजपूत, यशोदा नलावडे, लक्ष्मी कोलते, नीता नलावडे, अश्विनी जाधव, मनीषा कोल्हे, छाया सोनवणे, प्रियंका सोभावणे, अक्षय निमकर, अमोल नलावडे, सर्व शिक्षिका, विद्यार्थी तथा ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Sayyadlal, M C N news, Bajar Sawangi.